एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
तर क्यू आर कोडच्या मार्फत आपण तपास यादीमध्ये तपासणी करावी, त्या यादीमध्ये आक्षेप नोंदवणं अशा प्रकारचं आम्हाला सांगण्यात आलं. परंतु आता ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे, शेतमजूर आहे, त्याच्याकडे मोबाईलच नाही तर क्यू आर कोडचा तो तपासेल कसा?
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहे आणि आचारसंहिता देखील लागली आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाकडून मतदार यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. त्याच्यासोबत निवडणूक आयोगाने एक क्यू आर कोड देखील दिला आहे, ज्याच्यात मतदार आपलं नाव यादीमध्ये आहे की नाही हे बघू शकतो. परंतु अजूनपर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदार याद्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयात पोहोचल्या नाही आहेत. म्हणजे निवडणुका जवळ आल्या आहेत तरी पण अजूनपर्यंत ग्रामपंचायतच्या कार्यालयात याद्या लावण्यात आलेल्या नाही आहे. याच पार्श्वभूमीवर Amravati येथे महाराष्ट्र सरपंच संघटना यांच्याकडून तीन नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
येणाऱ्या ज्या जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, याच्या ज्या मतदार याद्या आहेत हे यांनी गाववाईज प्रसारित केलेल्या नाही आहेत आणि गाववाईज प्रकाशित केल्या नसल्यामुळे गावातल्या लोकांना कोणाचं नाव गेलं, कोणाचं राहिलं, कोणाचं डबल आलं, कोणाचं गायब झालं हे कळायला मार्गच नाही. आणि या निवडणूक अधिकाऱ्यांनी किंवा निवडणूक आयोगाने म्हणा ना की यांनी ज्या याद्या प्रकाशित केलेल्या आहेत त्या केल्या तहसील स्तरावर, तहसीलला आणि पंचायत समितीला, आणि खेड्यातल्या लोकांना, गावातल्या मतदारांना इथे येऊन याद्या चेक करणं शक्य आहे का? म्हणून
सरपंच संघटनेने मागणी केली आहे की जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदार याद्या ग्रामपंचायतच्या कार्यालयात लावण्यात याव्या, जेणेकरून खेडेगावातील मतदार यादीत आपले नाव आहे की नाही आणि बरोबर आहे की नाही हे बघू शकणार. याच पार्श्वभूमीवर सरपंच संघटनेकडून आरोप देखील करण्यात आले की सरकारकडून मुद्दामून याद्या पंचायतच्या कार्यालयात लावण्यात येत नाहीये, यामुळे सामान्य लोकांना आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे कसे समजणार?
निवडणूक आयोगाने चार ते बारा तारखेपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या याद्या प्रकाशित करण्याचा वेळ दिलेला आहे. त्या याद्या प्रकाशित करत असताना त्यांनी केंद्रनिहाय याद्या प्रकाशित करणे अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षात त्यांनी त्या याद्या पंचायत समिती आणि तहसील कार्यालयावर गटनिहाय गणनिहाय लावलेल्या आहे. आता वास्तविक पाहता या गटाची आणि गणाची यादी जर तपासण्यासाठी मतदाराला एक पन्नास किलोमीटरच्या अंतरावरून जर तुमच्या तालुक्यात किंवा पंचायत समिती कार्यालयात यावं लागत असेल तर तो येईल का, हा प मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही निवडणूक आयोगाला एक निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवडणूक आयोगामध्ये आमची अशी मागणी आहे की ह्या जेवढ्या याद्या आहेत ह्या मतदार केंद्रनिहाय याद्या लावायला पाहिजे, जेणेकरून गावातला व्यक्ती गावातलीच यादी तपासेल आणि तो तर त्या केंद्रनिहाय केंद्रापर्यंत जाईल. परंतु ही स मागणी ज्यावेळेस आम्ही उपजिल्हाधिकारी यांच्याकडे गेलो, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्याचा आम्हाला प्रयत्न केला, परंतु आम्ही त्याचं न जुमानता त्यांना प्रत्यक्ष सांगितलं का आजपर्यंतच्या इतिहासात ही यादी ग केंद्रनिहाय लावण्यात आली. सर्व निवडणुकीसाठी केंद्रनिहाय लावण्यात येते, परंतु आजच नवीन नियम तयार झाला काय का ही यादी गणनिहाय आपल्या तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालयात लावण्यात आली, पण यांचं याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. म्हणून आम्ही अशी मागणी केली की ही तातडीचं निवेदन आपण निवडणूक आयोगाकडे पाठवावं व त्या सर्व याद्या केंद्रनिहाय लावण्यात याव्या. धन्यवाद.